श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना स्वामींवर तुमचा विश्वास किती आहे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. जेवढा विश्वास भक्तांचा ईश्वरावर, भगवंतावर आणि श्री स्वामी समर्थांवर आहे तेवढाच विश्वास स्वतःवर देखील असायला हवा. त्याचबरोबर स्वतःच्या भक्तीवर देखील असायला हवा. भक्ती करत असताना विश्वासाने करावी. माझे स्वामी मला नेहमी साथ देणार आहेत, कधीच एकटे सोडणार नाहीत, हा जर विश्वास मनामध्ये असेल तर अशक्य गोष्टी शक्य व्हायला उशीर लागणार नाही. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हे दैवत असं आहे की कधीही संकटामध्ये, दुःखामध्ये, अडचणीमध्ये स्वामी आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत. पावलोपावली भक्तांच्या बरोबर तर राहतातच, त्याचबरोबर सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. प्रत्येक संकटातून अलगद आपल्या भक्तांना बाहेर काढत असतात आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या शब्दाची प्रचिती पावलोपावली देत असतात. स्वामी हे असं दैवत आहे की आपल्या भक्तांना, ज्या भक्तांना या स्वामींची साथ मिळालेली आहे त्या भक्तांचे आयुष्य धन्य झालेलं आहे. लहान असो किंवा मोठा असो, एखादा अनुभव आला की तिथून पुढे स्वामी हे आपल्या भक्तांच्या बरोबर हे नक्कीच राहत असतात. परंतु भक्ती करत असताना स्वामींची निस्वार्थ भावनेची आणि निशंक मनाची असायला हवी. जेव्हा अशी भक्ती स्वामींजवळ पोहोचत असते तेव्हा स्वामी हे आपल्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव हे नक्कीच देत असतात. स्वामींची सेवा करत असताना कधीही कोणत्याही भक्ताची केलेली सेवा वाया जात नाही. फक्त वेळ लागत असतो तो अनुभव येण्यासाठी. जेव्हा अनुभव यायला सुरुवात होतात तेव्हा मात्र स्वामी हे आपल्या भक्तांना पावलोपावली मदत करत असतात आणि वेगवेगळे अनुभव देत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या अकोला जिल्हा येथील राहणाऱ्या आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी दिलेले सुंदर सुंदर अनुभव आहेत, चला तर मग ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
बोला ताई, अनुभव शेअर करायचा आहे.
हो हो, ते अनुभव शेअर करायचा आहे.
हां हां, नाव सांगायचं आहे का ताई?
नाव नाही सांगायचं. अकोला जिल्हा, कान्हेरी सरप.
जिल्हा कोणता?
अकोला जिल्हा, कान्हेरी सरप.
अकोला जिल्हा.
हो, कान्हेरी सरप गाव आहे.
बरं बरं. किती दिवस झालं स्वामींच्या सेवेमध्ये आला? कशी आला?
काही काही जास्त दिवस झाले नाही, एकच महिना झाला म्हणजे स्वामी सेवेत येऊन.
एकच महिना झाला?
एकच महिना झाला, पण एवढे सारे अनुभव येऊन गेले की खूप सारे.
अरे बापरे ताई, पहिल्यांदा तर तुम्ही खूप भाग्यवंत आहे ताई, एका महिन्यामध्ये स्वामींचे चमत्कार झाले.
मग तसे तर मी तसे लग्नाच्या आधी आईच्या घरी समजा जात होती केंद्रात, आईच्या इथे केंद्र आहे ना, केंद्रात जात होते.
हां. हां. हां, हां.
पण आता लग्न झालं तेव्हापासून समजा स्वामीचं नाव तर घेते, पण अशी सेवा वगैरे करत नव्हती एवढी.
हां, हां, हां.
आता एक महिना झाला ते रेग्युलर तुमचे अनुभव पाहते ना मी.
हां, हां.
आता एकदम तो भरोसा बसून गेला स्वामी, आता म्हणजे सेवा करत राहिली मी, रोज सेवा करते ना मी आता.
हां. हां, हां.
ते तारक मंत्र पाठांतर करते आणि छान पण केलं होतं तारक मंत्राचं.
हां. हां.
पण तसे तारक मंत्र पाठ झाला ना, ते दररोज मुखात समजा ना ते तारक मंत्र दिवसभर चालूच राहते ना आपलं म्हणणं.
हां, हां.
पहिला अनुभव म्हटलं म्हणजे तोही खूप मोठा अनुभव म्हणजे असं म्हणजे माझ्या इथं की नाही मीटरच नव्हतं,
हं, हं.
लाईनचं मीटरच नव्हतं माझ्या इथं.
अरे बाप!
म्हणजे आमच्या इथं पूर्णपणे अंधार होता.
हां, हां.
म्हणजे बिल असं येत होतं 2.5-3 लाख रुपये बिल असं येत होतं दर महिन्याला समजा 2.5 लाख 3 लाख 2.5 लाख 3 लाख.
हां, हां.
तर मग मी काय केलं, स्वामी पुढे स्वामींना फक्त एवढंच म्हटलं होतं, स्वामी समर्थ महाराज फक्त माझ्या इथं तुमच्या कृपेने मीटर येऊ द्या, मला बिल भरायचं काम नाही पडलं पाहिजे.
हां. हां, हां.
असं म्हटलं. तिसऱ्याच दिवशी माझ्या घरी वरून आपोआप मीटर आलं.
अरे बापरे!
अरे बापरे, खूप सारा अनुभव आला. दुसरा अनुभव म्हटलं म्हणजे मी शेतामध्ये चालली होती.
अहो केवढा मोठा ताई चमत्कार झाला हा.
हां, दुसरा अनुभव म्हटलं म्हणजे मी शेतामध्ये चालली होती आणि जशी घरून निघाली स्वामी स्वामी समर्थ नाम म्हणजे मुखात चालत होतं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
हां. हां.
आणि रस्त्याने मी काय म्हटलं, गळ्या आपल्याला नेहमी गाड्या भेटतात, त्याच्यावर स्वामीचा फोटो राहते, घेऊ नको मी तुझ्या पाठीशी राहते. आज आपल्याला एक सुद्धा समजा गाडी दिसली नाही म्हटलं.
हो ना, हो. हां.
फक्त मी म्हणणं चालूच होतं ते साक्षात स्वामी समर्थ महाराजांनी मला भेट दिली.
हां.
म्हणजे कशी, साप थोडा बाहेर आला रोडवर, माझ्याकडे पाहिलं, डबल आतमध्ये गेला, डबल दिसलाच नाही.
हां. अरे बापरे!
ताबडतोब बसून घेतलं, स्वामी समर्थ महाराजांचं नाव घेतलं आणि समोर चालले गेले.
हां, हां, हां. अरे वाह! म्हणजे तुम्हाला भीती वगैरे नाही वाटते ना ताई?
तिसरा नाही नाही, भीती नाही वाटत.
हां, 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 हां. अरे वाह!
आणि मला एवढे सारे खूप खूप सारे अनुभव येऊन गेले स्वामी समर्थ महाराजचे, खूप सारे.
हो ना, हो ना.
आता हा परवाच्या दिवशीचा अनुभव सांगते तुम्हाला.
हां.
मी तारक मंत्र सकाळी झोपेतून उठली की मी रोज सकाळी 4ला उठते.
हां.
आता झोपेतून उठली, देवपूजा वगैरे झाली, पूजा लागली की तारक मंत्र लावून देतो मोबाईलवर.
हां. हां, हां.
ते तारक मंत्राचा लावून दिला
हां.
एक ते छोटंसं पाखरू होतं.
एवढं पहाटे?
हा, एवढं पहाटे छोटंसं पाखरू येऊन बसलं आत घरात, आतमध्ये कधीच येत नाही ते.
हां, हां, हां.
परवाच्या दिवशी ते आतमध्ये येऊन बसलं, जिथे तारक मंत्र चालू आहे की नाही तिथे येऊन बसलं.
हां.
ते पूर्ण 11 वेळा तारक मंत्र होईपर्यंत थांबलं.
अरे वाह!
ज्यावेळेस 11 वेळा तारक मंत्र संपला त्यावेळेस ते पाखरू चाललं गेलं.
हां. अरे वाह, वाह, वाह! म्हणजे स्वामीच आले होते ताई तुमच्या सेवेला म्हणजे तुम्ही.
तोपर्यंत ते हा म्हणजे मी त्या म्हणजे त्यांच्याकडे पाहिलं की नाही पाखराकडे, मग साक्षात स्वामी समर्थ महाराजांचं रूप दिसलं ते.
हां. अरे वाह, वाह, वाह! तुम्ही फोटो काढला ताई?
हो, माझ्या घर हा व्हिडिओ काढला, त्याच्यात केलता.
हं, हं, हं. मग
व्हिडिओ काढला, त्याच्यात केलता.
फोटो पाठवा मग तुमचा व्हिडिओ बनवताना मी ठेवीन तिथं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. म्हणजे
खूप सुंदर सुंदर अनुभव आले ताई.
माझ्या घरच्यांचा पण खूप भरोसा बसत होता, माझा पण खूप भरोसा बसला. आता मी रोज तारक मंत्र पठण करते.
हं, हं, हं.
नाही, स्वामी चरित्र सारामृताचे रोजचे 3 अध्याय घेते.
अरे वाह!
आणि ते तारक मंत्र म्हटलं म्हणजे पाठ होऊन गेलं. ते दिवसभराचे अनुभव पाहते मी तुमचे.
हां, हां, हां.
मी दुसरं काहीच पाहत नाही मोबाईलमध्ये.
आणि सेवा सेवा कशी ताई तुमची ब्रह्ममुहूर्तावर होते ना?
हा हा हा, सेवा म्हणजे रोजची त्याच टाईमला ना.
हं, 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 हं.
मी सकाळपासून तारक मंत्र लावते, संध्याकाळी तारक मंत्र लावते.
हं, हं.
स्वामी समर्थाचं अष्टक पण म्हणते. खूप सारे अनुभव येऊन गेले, खूप सारे.
<chuckles> ताई एवढ्या लवकर अनुभव येणं खरोखरच खूप भाग्याची गोष्ट आहे ताई.
हा, म्हणजे एका महिन्यात खूप सारे अनुभव येऊन गेले. आणि जे काही मग संकट असते ते त्यांच्यावर टाकते आणि तेच निवारण करतात त्यांचं.
हो ना, देवावरच सोडून दिलं ना ताई, की मग ते व्यवस्थितच करत असतात.
हो हो, त्यांच्यावरच टाकते मी. काही असो, मला वावराचं टेन्शन असो, कशाचं घरातलं किटकिट असो, काही असो, त्यांच्यावर टाकून देत असते मी.
हं, हं.
तेच निवारण करतात आमचं.
हो ना, हो ना.
हो.
स्वामी शक्ती पाठीशी असणं म्हणजे साधी गोष्ट नाही ताई.
नाही, खूप खूप असं देव स्वामी समर्थ महाराजांची मायासारखे देव कुठंच नाही, कुठंच नाही. मी अनुभव घेऊन बसले.
कुठंच नाही. हो ना, हो ना.
कुठेच नाही असा देव कुठंच शोधूनही कोणाला सापडणार नाही.
हो ना, लगेचच चमत्कार आयुष्यात होत असतात.
लगेचच चमत्कार हा दिसत, म्हणजे मी तो मुखातून काढल्यावर तिसऱ्याच दिवशी मला अनुभव आला.
अरे वाह!
आता लगातार 2 वर्ष झाले माझ्या इथे लाईन नव्हती, 3 दिवसात लाईन आली. म्हटलं म्हटलं स्वामीला असं म्हणून म्हणून 3 दिवसात लाईन आली.
हं, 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 हं.
पैसे किंवा 1 रुपया भरायचं काम नाही पडलं, नाही तर 2.5-3 लाख रुपये, 2.5-3 लाख रुपये बिल येत होतं आम्हाला.
बघा केवढा मोठा चमत्कार झाला ताई.
हो हो,
खूप सुंदर अनुभव येतात स्वामींच्या सेवेमध्ये. फक्त स्वामींवर विश्वास असायला हवा.
विश्वास पाहिजे स्वामींवर.
जेवढा विश्वास असेल ना तेवढे स्वामी व्यवस्थित करत असतात.
हा हा, आम्ही गोसावी आहोत.
हं, हं, हं.
हो.
खूप छान छान.
आता अक्कलकोटला जायचं ठरवलं, जाऊ आता अक्कलकोटला. आणि ते पण मी म्हटलं अक्कलकोटला जाईन, तुम्हाला अक्कलकोटला नाही माझ्या इथं आली, कारण की मला मूर्ती आणायची अक्कलकोटहून.
हं. हां, हां, हां. हां, हां, हां.
माझ्या इथं फोटो तर खूप म्हणजे 10-12 वर्षाला फोटो आहे माझ्या इथं, फक्त मूर्तीच नाही आहे माझ्या इथं.
हां, हां.
हं, हं.
आता अक्कलकोट
स्वामींना प्रार्थना करा ना तुम्ही की मला अक्कलकोटला घेऊन चला, कारण अक्कलकोटला जाण्यासाठी स्वामींची इच्छा लागते ना हो ताई.
अहो ताई, असं म्हटलंच फक्त की मला तुमच्याकडे यायचं आहे, मला अक्कलकोटला जायचं आहे, तुमच्या दर्शनाला यायचं आहे. तिसऱ्या दिवशी निरोप आला की आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे म्हणून.
अरे वा.
तर म्हणजे माझ्या घरच्यांना एका स्वामी सेवेकरी भेटले.
हं.
त्यांनी यांनी गोष्टी काढली की बा माझ्या घरचे आहेत म्हणून स्वामी सेवेमध्ये.
हां, हां.
ते म्हणत की मग अक्कलकोटला जा. तर हे म्हणत बा एवढे पैसे नाही आहे पूर्ण, म्हणजे एवढा पैसा नाही आहे, पुढं काही जमलं तर जाऊ.
हां, हां, हां.
ते म्हणत टेन्शन नका घेऊ ना, दिवाळी उद्या आपण अक्कलकोटला जाऊ.
अरे वा.
भाडं वगैरे काहीच नका देऊ म्हणत, सगळं आम्हीच करून घेऊ.
हं, हं, हं.
म्हणजे असं म्हटलं की दोन ना तीन दिवस ते म्हटलंच फक्त, ते पण इच्छा होऊन गेले.
हं, हं. एकदा स्वामींनी ठरवलं की काही लागत नाही ताई.
हा हा, त्यांना न्यायचं असलं की ते कसे नेतात.
लगेच लगेच नेतात.
आणि त्यांचे मला म्हणजे एवढा आळस येत होता सेवा करायचा, खूप अडचण होता, पण आता अजिबात ती सेवा केल्याशिवाय मला करमतच नाही.
हं, हं, हं.
मग जमतच नाही मला माळ घेतल्याशिवाय, कालभैरव अष्टक म्हटल्याशिवाय, आरत्या म्हटल्याशिवाय जमतच नाही.
स्वामींना घ्यायचे ना तुमच्याकडून सेवा करून.
हा हा, त्यांना माझ्याकडून सेवा करून घ्यायची.
त्याच्यामुळेच तुम्हाला जमत नाही सेवा न करता.
हा हा, म्हणजे किती सारे कामं असली ना तरी पण स्वामी सेवा केल्याशिवाय जमतच नाही.
अरे वा. तसंच हो ना, हो ना.
करमतच नाही ते मनाला.
ती स्वामींना तुमच्याकडून सेवाच करून घ्यायची आहे ना, त्याच्यामुळे तुमचं मन अस्वस्थ राहतंय ताई.
हा हा हा.
चालेल चालेल ताई, खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत ताई.
खूप खूप म्हणजे तुमचे मी दिवसभर अनुभवच पाहत होते. माझ्या मोबाईलवर दुसरं काहीच पाहत नाही. दिवसभर ते तारक मंत्र झाला तुमचा, मी पूजा वगैरे झाली, तारक मंत्र जे चालू झालं की नाही मी स्वामी समर्थ समर्थ अष्टक लावत असते मोबाईलवर.
हं.
अष्टक झालं की जा मग तुमचे अनुभव लावून देते, इकडे कामं करणं चालू आणि इकडे अनुभव पाहणं चालू.
अरे वा, thank you हा.
हा, खूप सारे दिवसभर अनुभवच पाहते.
हो ना, हो ना. बघा ना किती सुंदर सुंदर अनुभव असतात ताई.
हा हा, खूप काही सुंदर सुंदर म्हणजे अनुभव असतात.
हो ना. प्राणी बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळे चमत्कार स्वामींनी केलेले आहेत.
हो. हा हा हो, मला खूप सारे अनुभव आले.
हो ना, हो ना. आणि तुम्हाला पण खूप सुंदर सुंदर अनुभव आले ताई, मी शेअर करते हा.
हो. हा हा, ठीक आहे, ठीक.
आणि हो ताई, फोटो तेवढे पाठवा.
श्री स्वामी समर्थ ताई. हा हा हा.
चालेल, चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना सुंदर सुंदर अनुभव हे असे येत असतात आणि स्वामी आपल्याबरोबर आहेत हे पावलोपावली दाखवून देत असतात. तर खरोखरच मला तर या ताईंचे अनुभव खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहे. जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच. त्याच त्याचबरोबर तुमचे अनुभव शेअर झाल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्त्यान भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो अनुभव शेअर करायचा आहे. स्वामींची सेवेकरी वाढवण्यासाठी किंवा स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये कोणकोणते चमत्कार करत असतात, आपल्या भक्तांना कोणकोणते अनुभव देत असतात हे दाखवून देण्यासाठी तुम्हाला आलेले जे स्वामींनी दिलेले अनुभव आहेत ते अनुभव नक्की शेअर करायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.